माझं नाव प्रतापराव निळकंठराव सरदेसाई, राहणार खानापूर, जिल्हा बेळगाव. मी लाडा कंपनीचे 2014 साली मोनोब्लॉक बसवलेला आहे. 3 HP, 5 HP एवढं पाणी फेकते ती मोटर आणि कसलाही आजपर्यंत कुठल्याही कंपनी त्या मोटरची तक्रार नाही. व्यवस्थित मोटर चालते. आता ह्या मर्यामा मंदिरचे मी मुख्य ट्रस्टी वतनदारचे आहे. तर बोर मारलेला आहे मंदिरसाठी, त्या मंदिरला सुद्धा लाडा कंपनीचे मोटर बसवलेलं आहे. पाणी व्यवस्थित मोटर चालू वरते आणि त्याचे काही तक्रार नाही आहे. मी कायम अतुल ट्रेडर्सकडनंच आम्ही कायम खरेदी किंवा हे करतो त्यांच्याकडनं. त्यांचं सर्व्हिस चांगली आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला सुद्धा चांगली माहिती देतात लाडा कंपनीविषयी. पाण्याचं डिस्चार्ज म्हणजे भरपूर आहे, फार चांगल्या प्रमाणात. लाईट जरी जरा कमी हे असेल तरी, व्होल्टेज कमी असेल तरी ते मोटर चालते, कसलीही तक्रार देत नाही. लाडा कंपनीचे असं प्रॉब्लेम काही येत नाहीत. जरी आले तर ते सगळे स्पेअर पार्ट्स अतुल ट्रेडर्समध्ये मिळतात आणि त्याचे डिस्चार्ज फार चांगला आहे, त्यामुळे लाईट बिल पण फार कमी कमी प्रमाणात येते आणि शेतकऱ्याला फार चांगला उपयोग आहे आणि शेतकऱ्यांच्या सगळ्यांचाच हे विश्वास चांगला बसलेला आहे.